हे 10 बसवा म्हणे, भावाभावाचीच तर नाही पटून राहिली. हा, 10 शेतकरी कोण बसवीन बा? मला द्या ना वैयक्तिक, मी करायला तयार आहे, आजच करतो, नाही करीन त्या बापदा.
म्हणजे वैयक्तिक?
हां, काय देते? काहीच नाही दिलं, टिटुरी नाही दिलं त्यानं.
टिटुरी नाही दिलं.
टिटुरी नाही दिलं.
नमस्कार, आपण पाहताय साहारा समाचार. वन विभागाचा भोंगळ कारभारामुळे शेतकरी त्रस्त. वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानाची भरपाई वन विभागामार्फत दिली जाते, मात्र यावर ताशेरे ओढत शेतकऱ्यांनी चक्क ही बाब फेटाळून लावली. सविस्तर वृत्त असे की येथील शेतकरी गणेश रागोते यांनी आपल्या 3 एकर शेतीमध्ये सीताफळ वृक्ष लागवड केली होती. तसेच शेतकरी यांनी 3 वर्षाच्या झाडांचे संगोपन सुद्धा केले, मात्र वन्य प्राणी नीलगाय यांच्या कळपाने शेतातील सर्व वृक्षांची तोडफोड केली. या संदर्भात अनेकदा तक्रारी दिल्या, 2-3 वेळा पंचनामे झाले, मात्र अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्याला त्यांच्या नुकसान भरपाई मिळाली नाही. नुकतेच छत्रपती शिवाजी राजस्व समाधान शिबिर राबविण्यात आले. यामध्ये वन विभागाचे कर्मचारी सुधीर हाते सुद्धा हजर होते, मात्र समाधान निघाले नाही. दुसरीकडे अवैध वृक्ष कटाई जोरात चालू आहे, तरीसुद्धा वन विभागाचे कर्मचारी करतो का असा प्रश्न उपस्थित होते. चिडलेल्या शेतकऱ्यांनी वन विभागाद्वारा लवकरात लवकर नुकसान भरपाई दिली नाही तर मी जनावरांचा बंदोबस्त करेल असे म्हटले. बघूया सहारा समाचारचा आढावा. आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अचलपूर तालुक्यातील कासमपूर येथील ग्रामस्थ आणि त्यांचा शेतशिवार कुंभी वाघोली शेतशिवारामध्ये त्यांचं शेत आहे आणि जवळ वाल्मिकपूर आणि यामध्ये त्या गणेश रागोते हे शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्याने जवळपास 3 एकराच्या याच्यात वृक्ष लागवड केलेली होती, जे आपण सीताफळचं लागवड केलेली होती आणि 3 एकरामध्ये संपूर्ण 3 वर्षाचे झाड झालेले होते. मात्र त्या पायथ्याशीच असलेले जे पहाड भाग आहे, पहाडी भाग आहे कुंभी वाघोली, या याच्यातून जवळपास नीलगाई आणि वन्य प्राण्यांमुळे संपूर्ण त्या शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि त्या शेतीचं नुकसान भरपाईसाठी त्यांनी वन विभागाला वारंवार सूचना दिलेल्या आहे आणि वन विभागांचे पंचनामा सुद्धा झाला आहे, मात्र त्यांना अजूनपर्यंत कुठलाच लाभ मिळाला नाही. आणि आता नुकतंच पथरोड येथे छत्रपती शिवाजी महाराज राजस्व समाधान शिबिर राबवल्या गेलेला होता आणि वन विभागाचे जे वनपाल आहेत आपल्याला सुधीर हाते हे सुद्धा आले होते आपल्या कर्मचाऱ्यांसोबत, मात्र समाधान कोणाचाच झाला नाही. आणि त्यामध्ये अजूनही आपल्यासोबत लाभार्थी गणेश रागोते हे लाभार्थी आहेत आणि यांनी 3 एकराचे शेत पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे. आता अजूनसुद्धा त्यांनी शेत पडीत आहे. आता ते नुकतंच त्यांना म्हणजे पैसे लाभ मिळणार का याच्या अपेक्षामध्ये ते बसलेले आहेत. त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल या संदर्भात?
माझं म्हणणं असं आहे, 480 कलम आपल्या शेतात होत्या. पहिले त्यानं सर्वे केला, त्याच्यातून काहीच नाही आलं. आता पूर्ण अर्ध शेत उद्ध्वस्त झालेलं आहे.
आणि मी काही कोणाला सोडणार नाही आहे. तुम्ही करत असाल तर करा.
तुम्ही तक्रारी केल्या होत्या अनेकदा.
हां, 3 तक्रारी झाल्या आहे. तर आपल्यापाशी सर्व मौजूद आहे, ऑनलाईन तक्रारी मौजूद आहे, सर्व गोष्टी आहे. रेंजर साहेबासोबत बोललो, रेंजर साहेबही म्हणे आज नाही उद्या होते, करतो. त्याच्यानंतर अजूनही हे झालं आहे, म्हणजे 8 तारखेला सर्वे झाला आहे, पण मॅडमने डिस्पॅच दिला नाही आहे कोण्या गोष्टीचा. मला काही गरज नाही आहे. माया कधी शेतात कधी जनावराला मी मारल्याशी सोडणार नाही, हे लक्षात ठेवजा.
वन्य प्राण्यांना मारणं हा गुन्हा आहे.
गुन्हा असे ना, त्याले गुन्हा नाही का? मी म्हणतो 2 जनावरं त्याने पाळवा, तुम्ही त्याचे हे घेऊन राहिले की नाही, सर्व जेवढे वन विभागाचे कर्मचारी आहे तुम्ही त्याचा लाभ घेऊन राहिले बा, तुम्हाला पगार आहे, सबन आहे, हां, पण त्याच्यापेक्षा 2 जनावरं तुम्ही स्वतः पाळा ना, नाही तर आम्हाला द्या, आम्ही 10 जनावरं पाळतो.
त्याच्या शेतकऱ्यांसाठी वन विभागामार्फत कुंपण योजना आणि अशा जे नुकसान होतं त्यासाठी दिल्या जातं.
हां, हे देत नाहीत. ते 10 बसवा म्हणे, भावाभावाचीच तर नाही पटून राहिली. हां, 10 शेतकरी कोण भरशीन बा? मला द्या ना वैयक्तिक, मी करायला तयार आहे, आजच करतो, नाही करीन त्या बाबदा.
म्हणजे वैयक्तिक मागणी केली होती,
हां, वैयक्तिक मागणी किती घेऊ त्या कुंपणाची?
पण वन विभाग सांगतो की बा शेतकऱ्यांचं जर वन्य प्राण्यांमुळे नुकसान होतो त्यांना आम्ही मोबदला देतो.
हां, काय देते? काहीच नाही दिलं, टिटुरे नाही दिलं त्यानं, टिटुरे नाही दिलं.
तिथूनही नाही दिलं. आता काय मागणी आहे तुमची आली?
मय काहीच नाही, जे मय नुकसान भरपाई तेवढं करून द्या, नाहीतर मी जनावर उळ्याशी ठेवत नाही.
किती रुपयाचं नुकसान झालं जवळपास अंदाजे?
अंदाजे असेल ते 2-2.5 लाखाचं. येऊन द्या, सर्वे करा, मले काय नेता तिथं, स्वतः सर्वे करा, एकूण एक कलम मोजा, मग सांगतो तुम्हाला काय आहे.
2-2.5 लाख.
तर मापाशी मस्टर पडले आहे सरे, मापाशी पावते आहे त्याच्या, ऑनलाईनच्या कंप्लेंट आहे 3-3 कर्मचारी. नाही त्याच्यातही बोलतो ना मी कुठंच कोणाला घाबरत नाही, शिवीतही बोलतो.
शिव्या देता नाही.
हो, देता कायले नाही आहे, कोण सांगितलं असं?
हे होते आपल्यासोबत गणेश रागोते आणि आज चिडलेल्या याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या भावना सहारा समाजाच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आहे.
जैलेला ताप आहे ना, वावर पडीत आहे नाही म्हणतो,
जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीत वृक्ष लागवड केलेली होती आणि वृक्ष लागवड 480 कलमा, त्यापैकी संपूर्ण कलमा ह्या नीलगाईनं नष्ट केल्या.
480 कलम आहेत ना.
आणि आता नीलगाय म्हटलं की त्या भाग ज्या सर्वे नंबरमध्ये याचं शेत आहे, अनेक शेतकऱ्यांना खूप मोठा त्रास आहे आणि मात्र वन विभागामार्फत कुठलीच बंदोबस्त केला जात नाही आणि शेतकऱ्यांना हवालदिल करतो. शेतकरी उपासमारीवर सध्या परिस्थिती परेशान आहे आणि आताच पाहतो की नैसर्गिक आपत्ती आणि सर्व गोष्टीतून परेशान आहे. त्यामुळं आता अशा शेतकऱ्यांचे जर नुकसान होत आहे तर वन विभागामार्फत त्यांच्यावर काय कारवाई केल्या जाईल आणि त्यांचा जो आपण वन विभागामार्फत जो नुकसान भरपाईचे जे दावे करतो, आता समाधान शिबिर राबवलं गेलेलं होतं आणि समाधान शिबिरमध्ये म्हटलं की वन्य प्राण्यांचं जर नुकसान होत असेल तर आमच्याकडे अर्ज करा, त्यांना आम्ही नुकसान भरपाई देऊ. मात्र अनेकदा अर्ज करून सुद्धा या शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळत नाही आणि त्यामुळे त्रस्त होऊन त्यांनी सांगितलं आहे की जर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त जर वन विभागाद्वारा होत नसेल तर आम्ही आमचा जो कायदा आहे तो आमच्या कायद्या हाती घेऊ आणि आमच्या शेताचं रक्षण करण्यासाठी आम्ही समर्थ ना. मात्र यासाठी त्या वन विभागांनी तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांचा जो नुकसान भरपाई झाला आहे यांचा पंचनामा करून त्यांना तात्काळ मदत द्यावी, कारण अजूनपर्यंत कुठल्याच वन्य प्राण्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही, यासाठी त्यांना त्रस्त होऊन चिडले होऊन त्या भावनेतून ते आपल्यासोबत बोललेले आहे. मात्र वन विभागाचे अधिकारी नेमकं करतो काय? आणि आपण अवैध वृक्षकटाई बघतो आहोत की अवैध वृक्षकटाई जोरात चालू आहे आणि याचा जो बेनिफिट आहे, जे वनपाला सुधी राहते हे यांना सर्व माहिती राहते, मात्र यांच्यावाले साठे लोटे राहतो, म्हटलं त्याकडे कारवाई ते करत नाही आणि शेतकऱ्यांचा सुद्धा नुकसान होऊन सुद्धा कारवाई करत नाहीत. अशात प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
अरे तिच्या GR नाही आहे कोणापर्यंत किती पैसे भेटतात.
आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जर माझ्या शेताचा जर मला मोबदला मिळाला नाही तर आम्ही आता कायदा हाती घेऊ आणि याला जबाबदार वन विभागाचे कर्मचारी राहणार आहे.
हो.
सारा समाजासाठी रुपेश फरकुंडे, अमरावती.